सुटला या मैदानातला आणि पंधरा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. लढत चालू आहे, लढत आहे, काटाकीर लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पळाला आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व. मागच्या गाड्या बघा जेऊ. या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या. सोळा वेळा माग सोळा मध्ये एक ला कापसेवाडी, दोन ला चिपळूण, तीन ला सचिन शेठ चाळके, चार ला भोम आणि पाच ला देवटणे. हा या मैदानातला सोळा वेळा. सतरा खाले अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस चे बैलगाडी मालक गाड्या झुकून सज्ज राहायचंय. पंधराचा निकाल द्या. गाड्या क्रमांक पंधराचा निकाल. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी एस के आमरे, पंचायत समिती सभापती खेड. या गाडीचा एक नंबरला विजय.